बाळाने लवकर बोलावं यासाठी आपण काय करायला पाहिजे, पार्ट फोर. सो सातव्या आठव्या महिन्यानंतर बाळ रांगायला लागतं, हळूहळू ते धरून उभं राहायला लागतं आणि चालायला सुद्धा शिकतं. काही मुलं नवव्या दहाव्या महिन्यातच चालायला लागतात आणि काही मुलं एक वर्ष घेतात. आता फिजिकली ते स्ट्रॉंग झाली आहे, हळूहळू दुडूदुडू ते पळायला लागतात. या वेळेला महत्वाचं आहे की सगळ्या घरातल्या कामांमध्ये तुम्ही बच्चूंना इन्व्हॉल्व्ह करणं कुठल्याही महागड्या खेळापेक्षा हे जास्त महत्वाचं. तुम्ही किचनमध्ये काही काम करता आहे तेव्हा तुम्ही तुमच्या बेबीला तुमच्यासोबत घ्या, त्याला सुद्धा एक पोळपाट आणि बेलणं द्या. तुम्ही भाज्या सॉर्ट करता आहेत त्याला सॉर्टिंगला घ्या सोबत. तुम्ही बाजार आणलेला फळं भाज्या सगळ्या व्यवस्थित ठेवा, त्याला सोबत घ्या. तुम्ही देवपूजा करताय त्यावेळेला बाळाला सोबत घ्या. तुम्ही बागेमध्ये झाडांना पाणी टाकता आहे त्यावेळेला तुम्ही बाळाला सोबत घ्या. तुम्ही रूम आवरता आहे त्याची मदत घ्या. तुम्ही ताटं वाढायला घेता आहे त्यावेळेला बाळाला सोबत घ्या. आणि हे सगळ्या ज्या काय म्हणता येईल की हे सगळ्या अपॉर्च्युनिटीज आहे तुम्हाला बाळासोबत मॅक्झिमम संवाद करण्यासाठी. या वेळेला तो जेवढं शिकेल ते कुठल्याच महागड्या खेळणीने शिकणार नाही, कारण तुम्ही त्याच्यासोबत आहात आणि प्रत्येक क्रियेबद्दल तुम्ही त्याच्याशी बोलता आहात. अजूनही जर मी तुमचं लक्ष वेधून असेल तर मी आहे सपना डाके, consultant audiologist and speech language pathologist.